हाय हाय बाटली माझं भागलं.
मग हा लका जिथं जाईल तिथं आहे काय लय तिकट लागलंय म्हणलं इकडे एवढूशी आहे पोरगी, ऊस नाही ऊस नाही आणि तुम्ही.
एक नंबर ब्रँड कसा आहे लाल जऱ्यात. हा
नाही लागत ना? मग खा. मटण द्यायचं का?
नमस्कार मित्रांनो, कशा आहेत? मजेत आहेत का? मजेतच राहा. स्वागत आहे बघा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज मस्तपैकी चिकनचा बेत आहे बरं का. तर मस्तपैकी आम्ही रानात जाऊन पार्टी करणार आहे. तर बघू शकता तुम्ही कोण कोण आहे इकडं. ज्योतिताई आहेत, radha ताई आहेत, तिकडं वाटणचा विषय चालू आहे बघा.
त्याच्यामध्ये गवत टाकायचंय, कोथिंबीर नाही.
तर कोथिंबीर काय आणलीच नाही आता ना, नंतर आता चिकन आणायच्या वेळेस जाणार आहे तिथं घेऊन येता, घेऊन येणार आहे. आणि ह्या ह्या मॅडमला काही उपास असल्यामुळं
पनीरची भाजी आणणार मला.
हा तर हॉटेलमधनं जाऊन त्याच्यासाठी पनीरची भाजी सोबत घेऊन येणार आहे. तर चला डायरेक्ट आता
व्हिडिओ कंटिन्यूच करा.
हा व्हिडिओ कंटिन्यू करा, काय आज ब्लॉग काय लवकर संपणार नाही. तर मित्रांनो बघा आलो इथं रानात,
सगळं ऐकतंय आम्हाला.
सगळं ऐत आहे, चूल सरपान काय नाही, फक्त आता शिजवायचं, जाळ लावायचं आणि शिजवायचं.
शिजवायचं.
तर चिकन बिकन घेऊन आलो, त्यामुळे डायरेक्ट इकडं आलो मी. ह्या आलत्या अगोदर इकडं पुढं,
ए, तू आला की पुढं? मी मागे होते की. मी गाडीची पेटी आणायला गेलते, इथं येऊन परत अजून हे करायला लागला असतं.
तर आम्हीच सगळ्याच्या अगोदर आलोय.
गाडीची पेटी होती का?
तर चला मित्रांनो आता चूल बिल पेटून घेतो.
बरं तुम्ही काय करा, थंडा बघून आणा. जावा दोघे जण
चला आपण दोघं
पाण्याचा आता हंडा आता कुणाचा आहे नियोजन बघा गाड्या पाण्याचा हंड्याचा.
मी आणाय जावा हे जा ना ते.
पेटवा चुल हे ते चिकन हे.
हा चल पेटव.
हा आम्ही आम्ही पेटवतो चूल ते,
थंड भरून आणा.
येते पण.
मग काय बघा ही म्हणते येते का पेटवाय, मग त्यात तर एक्सपर्ट आहे
वाटलं तर तुझ्याकडून एखादा आणा.
बरं राहू दे, आम्ही आला पेटवतो.
पेटवायच्या पेटवायच्या गोष्टीत होय.
त्याच्याकडून
तर मित्रांनो बघा चिकन बिकन आणलं या ओके मध्ये बघा, सगळे चिकन बिकन ओके मध्ये. सगळ्याच्या अगोदर इथं येऊन बसलेलो बघा मी. हे आल्यात निवांत उशिरा. हा काय पाणी दे ग तिला
पाणी आणायचे. पाणी नाही व्हायला का? हाय हाय बाटली माझं भागलं.
मग हा लका जिथं जाईल तिथं आहे काय ब्रँड.
एक नंबर ब्रँड कसा आहे लाल जऱ्यात ब्रँड संग लागतो आपल्याला, तर पार्टीला मजा ना तर काय मजा असते होय.
मग काय
ब्रँड कोरा मारू का पाणी टाकून मारू?
पाणी टाकून मारा.
आयला तर शिजूस तर होईन की.
बस का?
हा बरं चालते, पाणी टाकून मारतो मग.
बस म्हणजे
चालतंय चालतंय. हा
चला द्या पाणी आम्हाला. चला
तर मित्रांनो बघा इकडं
घाला मोठी मोठी लाकडं. चला हा
ह्यात हळद आहे अहो.
पेट्रोल काढून आणलेलं जाळ लावायसाठी मित्रांनो, नाहीतर तुम्हाला खरंच वाटायचं ब्रँड आणलाय का काय, तर तसं काय सुद्धा नाही.
आपण पार्टी केलं पाहिजे तुमच्या आम्ही मोठी लाकडं घालायची मोठी गाठ हा.
आता काय प्यायची म्हणजे कमीच सोडून दिल्यावर विषय झालाय आता, प्यायचा बीचा काय विषय नाही. कसं आहे चूल पेटवायला शिकले बाबा, आता असंच इथून पुढे चुलीवर स्वयंपाक करत जा काय.
होय.
सन्या सन्याला लई काय झाले पण होय सन्या मग
नाही, मी तो पेट्रोल घाजी तुम्ही म्हणला ना मला येतं पेटवायला चूल, मग कसं की काय
नाहीतर माचीसचे पेटीन ती त्याच्यासोबत. मग काय आता हे कधी येतात पाणी घेऊन काय माहित.
ते हजार तास लागन त्यांना.
हम्म
ती हजार हजार.
मग काय इकडे बघा चालू आहे नियोजन
आम्ही गेल्या
तागा तागा
पेटवायचं.
बारा इथं पार्टी केली ना.
हा त्यामुळे सगळं मटेरियल आहे का इथं?
हा, गेल्या बाराचं तसंच राहिलं होतं शिल्लक.
हा
आम्ही सहा कोंबड्या आणल्या होत्या.
इतक्या?
हा, आमच्या दहा बारा गाड्यात पैसे पाच पंचवीस शिल्लक राहिले की हेच नियोजन करायचं.
हा हा हा
हा,
बरं आहे बरं आहे. तर आता हे कधी येतात काय पाणी घेऊन काय माहित. तर मित्रांनो बघा इकडे तयारी झाली बरं का चालू. माती घेतात लावून, कारण का बघुल काळ होऊ नये ना.
कोणची
बघुल
मग माझ्या आईनं दिलं की मला भोगुल.
किती आहे बघुल्याची पण सेवा.
मग
तर आता बघा इकडं चालू आहे नियोजन सगळं.
लांब न खा मटण.
लवकर घ्या अगं तू पण आटप की जरा दोन आणि दोन हात लागल्यावर
काय शिजायला टाकायचंय
लोक नाही होत
जरा.
फक्त, फक्त शिजायला टाकायचंय.
नाही
चुलीवर गॅस काय गॅसवर पातेल्यावर चुलीवर पातेला ठेवायचंय हाय की नाही?
किती वेळा दोन चार
हा.
लाकडी बी ना कुठे
चला चला आठ आठ बार लवकर.
हे आम्ही आमच्या पार्टीसाठी केलेले होते चूल.
तुम
मोठं बघूला असं.
हा, मोठं बघल होतं आमचं.
बारीक करायची काही गरज नाही. हा बघा चालू आहे. तू पण अगं दोन हात लावतो जर म्हणजे सहा हाताने लवकर होईल जेवायला.
दुसरं काहीतरी नियोजन करायचं, खोबरं हे टाकायचं,
हम्म
काय काहीच नाही, सगळं वाटण.
तेल हे होत, तेल हे होतं किती आहे चला बसलं का बघलो
होता त्याला सगळं पेट्रोल ओतायचं.
हम्म काय तेल नसलं तर पेट्रोल वाचायचं.
हा मग झालं ना, तेल आणि पेट्रोल एकच असतं.
खरं आहे.
त्यांचं कलर पण एकच असतं ना त्याला आणि पेट्रोलचं.
डायरेक्ट गेला टाकू भाजी टाक ना,
बासी टाकतो डायरेक्ट,
हा डायरेक्ट भाजी टाका.
कारण शिजवायचं आणि परत अजून कशात वतायचं.
बासी टाक डायरेक्ट,
धपिल्या इकडं कडापला
मसाल्याला फोडणी द्या.
इकडं कडापला चुलीचा तमाशा, तुमचा त्या तमाशा तिकडच मांडा.
हो काय इकडे पण ब्लॉक चालू आहे बघा.
बस येईल कशाला जायचंय त्याला.
सगळी कोण आले तिथे त्या कोणते तर
पिल्याला भोगूला हाय ही
तर बघा धुवून घेते त्या काय
पाणी
एक मिनिट
पाणी. पण आम्ही कापायला मेन पॉइंट मित्रांनो चाकूच घेऊन नाही बरं का आलो आम्ही.
या तेल वतलं या येरपीला तेल दाखव. वता सगळंच. आव मला किती दिवस झालं खाऊ वाटत होते, खाऊ वाटत होते, पण मला खाया घालणारच कोण नव्हतं.
हा
मग आम्ही काय मेलतो काय
मला काय माहिती.
मग सांगायचं असतं आणले असते की कोंबड्या
तर बघा मित्रांनो इकडे वाटण बिटण टाकून
अक्षय मी किती वेळा म्हणलं होतं रे, मला बिर्याणी खाय ते पार्टी करू वाटते, पार्टी करू वाटते.
मग हा
करताय का उठ का
लसूण पेस्ट
पण तर शेवटी बघा
उठताय? काय टाकला यात टाकला कोंबडा, मटन कोंबडा.
हा कोंबडा
टाका मग अजून होईन मटन.
आलं लसणाची पेस्ट लय ना काय टाकू, लय लागतंय तर बरं
शेवटी शेवटी पार्टीला मुहूर्त लागला बरं का.
चांगलं लागलं, भाजी जास्त बनवली ना.
एक एक कंप्लीट एक महिना झाला असेल आमचा, आज आज उद्या उद्या आज आज उद्या उद्या ह्याच्यावरच आले बघा
बाजरी
लय चांगलं लागतं का मग ते टाकलं.
मित्रांनो. पण आज शेवटी मुहूर्त लागला या.
तुला तू काय करते तिकडे?
मीठ
तर कधी असं वाटतंय शिस्त या आणि कधी जेवाय बसतो असं वाटायला लागलं
काय नाही तिकडं घालतो मम्मीला डोला फुटलेत काय दिसत नाही.
राधे खाली कर कॅमेरा.
मित्रांनो.
सोहना
पावडर
हे टाका की ह्याच्यात.
ते बेशी पावडर कारण मच्छर बिच्छर येऊ नये वाटायचं.
हे खाली बघूला हे दाखव.
तुला मोबाईलला चिवून होत ना सगळी दिसत नाही.
तिखट कोण कोण खातंय?
मग हे बघूला दाखव.
बनवा जरा झणझणीतच, म्हणजे लय पण नको, खाया येईल असे बनवा.
दाखवू का?
लय झाले
नाही बा झाली की.
हळद लय टाकली
चिकन पडल
कशात? चुलीत.
इकडे पाठी माग
नाही पडत. मला नाही वाटत पोराचा माझा व्हिडिओ काढला
<laughs> का.
राधे पिला म्हणजे
बघा बघा की.
बांगड्याला बांगड्या भाजायला बाज झाला
चटणी लय टाकू नको मामा, नाहीतर मी खाणारच नाही.
थोडं पाणी टाकायला,
आचारी मात्र इंटरनॅशनल आहेत बर का.
थोडं पाणी टाक.
हम्म भाजायचं टाका की, जास्त
का
बाज
टाका जास्त टाका, त्याला तेल सुटावं लागते.
शॉर्टकट मध्ये भाजी आहे बर का, नाहीतर तुम्ही परत माणसाला असंच झालं आणि तसंच झालं.
शिजवलं नाही.
हा एक तर झालाय उशीर.
आता नेक्स्ट टाइम का नाही सकाळी लवकर उठूनच का नाही आम्ही डायरेक्ट का नाही नाही मी सांगितलं त्याला, म्हणलं लय काय करायचंय, कुठं कोणच नव्हतं आहे का नाही,
तुला कोणी आणले परात कसं भरली? मला तर पुरायचं नाही तेवढे, मलाच पुरायचं नाही.
मग
लेकरांना खाल्लं तर बाद झालं. ही नुसतं नावाला आहे.
आणि आम्ही लाल जरात घेतलेलं त्याचं काय?
अगं चांगली तरी सुटली. चिकन टाकलं.
एकदा तर ताल घ्यायचा आणि उलटा करायचं.
मी सांगितलं त्याला थोडस छान, म्हणलं कोण नाही कुठं काय करतो, कुणीच नव्हतं तेव्हा, आम्ही तिघच होतो, आमच्या तिघांचंच प्लॅनिंग.
हा
दोन तीन.
जाऊ दे.
दोघ जणच होते खायला.
अरे हा
हे छोट दोन.
दोघाचाच प्लॅन होता त्यामुळं अर्धाच किलो आणलेला बरोबर का नाही.
हा हा पाणी नको आता पाणी ह्याच्यात थोडं शिजू दे
आम्ही दोघच खायला होतो अगोदर, राधाताई आणि मी. मग परत मेंबर वाढलं दोन,
हम्म.
मटण.
त्यामुळं
घट्ट झाले की थोडं
हा
कमी नाही पडणार असं वाटतंय बरं का मला.
घट्ट झालं.
तर ह्याच्यावर ठेवलं झाकून.
चिकन बिकन शिजाय टाकलंय बघा, आता डायरेक्ट भाजीच केली बरं का.
आता काय लगेच शिजते हा.
हा
तिथूनच बघून पोट भरून घ्या तुमचं.
मग काय तिथूनच बघा.
येऊ दे की त्यांना पण एक एक मणी खाते ना की येते ना आणि आपण
आता एवढ्या लांबून कुठे येणार, जे जवळ आहे ते येते.
मग काय
बोलवू की सगळ्यांना.
तर चला मित्रांनो भाजी होईपर्यंत.
आणि मी करते मी करते मी करते
ते रिया बघ तिकडं भात
या
तुम्हीच केलंय.
भात बघा का रिया भात
आव पण तुम्ही म्हणत होता मी करते,
आपण तुम्हाला माझ्या हातची खायची नव्हती. हा
आणि नसता बोलला तर भुंगा वाजायचा राहिलाच असता.
मी नसते नसते बोललो तर बोलणार आला नसता.
अगं मम्मी मम्मी
बोला
बघा हे सोनं देऊ आपण.
ह्यांनी बोलल्यावर भोंगा नाही वाजत.
मग
ए
साडेपाच वाजले म्हणून भोगा वाजले.
कुठं पाणी
त्याची पार्टी चालू.
ए, जाऊ नका अजिबात. कुठं चाललाय?
आणलंय की हांडा आणलाय की भरून?
अरे पुरतंय, नको जाऊ, राहू दे.
हा
किती भाजीला किती लागणार आहे, कोण खायचं एवढं?
तर इथं चिकन शिजाय घातलंय.
भाजी तरीवर
बसू का मी थोडं?
बस की काय.
कालवण झालं ना मग टाकायचं.
दोन पाया बसायचंय.
तो का पाहुणे बिवणे आहे काय?
आ, दोन पाया बसायला याय नाही मला, पाहुणे बिवणीचा प्रश्न नाही.
अरे बाबा खुर्ची फिरची आणायची की लाडक्या बायकोला तुझ्या.
आणि तसं ते
<laughs> तर मित्रांनो बघा तर्री बिर्री मस्त पैकी आली बघा.
आणलं नाही काय नाही, विसरलं.
हो का, बघितलं का? एक नंबर असा बेत झाला.
तरी अजून पाणी वतायचं ह्याच्यात तवरच.
पाणी वाटायचंय
मला वाटतंय असंच खा पाण्या बिगर पाण्याचं.
म्हणजे सकाळी एक टाइम जातोय तिथं
ए दोन टाइम चार टाइम जायला लागेल.
चार टाइम जायला लागेल. हा
तर इथं चालू आहे बघा, ननंदबाई बनवतात, त्यांची पण रेसिपी चालू.
ह्याला काप की ह्या ताटाच्या कडेला.
इकडे जा, इकडे
हा
मला लयच अर्जंट खाऊ वाटत होते.
जा.
तुम्हाला येईल ना तुऱ्याची बनवायला?
दादा मटण जाऊ द्या पण रसा एक नंबर
हा तुऱ्याचा.
तर नेक्स्ट टाइम का नाही तुऱ्याची कोंबडी मी आणणार.
मी पण जाऊ का बाबा?
अं, म्हणजे आम्ही सगळे एवढे जणच असणार आहे. बहुतेक आमच्यात एक दोन अजून वाढतेले आहे का नाही
हा हा हा.
इकडे जा, इकडे जा, इथे बस, माझ्याकडे येऊ नको.
अं, वाढतेले नाही तर आम्ही एवढीच असणार आहे पार्टीला.
आणि लेकर वाढली तर
आत्मा किती तळतळला असतात. रात्री जर मला काय झालं असतं तर चिकन राहिलं असतं का ना तसंच.
बघ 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 बघ.
नशीब मी त्याला एकदा सांगितलं की अक्षय मला चिकन खायचंय, ते म्हणलं चला पार्टी करू.
अण्णा लावता
मग लगेच निघाला पार्टीला. लगेच मी म्हणलं- मला विचारलं का ना
आम्हाला माहिती असतं तर आम्ही घरी ना करून तुम्हाला खायला आणलं.
मग आणा की उद्या चला.
हा बघ तरी
नाही कलर.
तर बघा मित्रांनो कसं काय नियोजन झालं, एक नंबर. पाणी वाटायचं बरं का आणखी त्यात.
नको राहू द्या, तसंच खावा सुक्क, हाय का नाही?
हम्म
मी नाही सुक्का खाणार.
नाही पुरायचं.
इकडे सण्याला लावतोय काड्या, पेट पेटवून द्यायला एक नंबर आहे सण्या तू. हा
ए रिया, कसं होत आहे ते बूट?
रिया. तर बघा पाण्याचा आता विषय चालू झालाय बरं का.
चिकन सारखं दिसतच नाही, मटनच दिसतंय.
बघाय रस्ता करायचा.
मी इकडे जातो नाही.
मटन लय सुचतंय काय मटन खायला?
मग नाही, तोंडाला पाणी सुटाना मला एवढं बघून सुद्धा.
हा अगं आमच्या पोटात कावळ वरडायला लागले.
ए, मग तू मटण खाणारी नाहीच,
नाही, मी खातच नाही असे जास्त.
खाणारी नाही.
मटन हा
हा.
घरी करतात तरी माझ्या तोंडाला पाणी.
मस्त.
ए धुळा उडाला
ए सन्या सन्या गबस,
ए रिया, रिया,
लय जास्त पण नका बनवू, नाही तर परत टाकून द्यायचा विषय होईल.
घरी न्यायचं लेकर नाही
नाही नाही, कॅटली आणली की मी घरी बांधून न्यायला.
ओकेच मग हा हा <laughs> म्हणजे
मिक्सरचं भांड आहे त्यात बसून पॅक आहे का नाही?
राहिलं जायला तर हंडा बी आहे,
कुकर बी आहे,
भांडा पण आहे.
विषयच नाही.
कुकर आहे तिकडं.
कुकर मध्येच नाही मग राहिलं तर. पण वाटतंय का आपल्या एवढ्याच्या, होय होय
गरम होईल.
जाळच नाही.
वाटतंय का आपल्या एवढ्याच्या तडाख्यामधनं राहील म्हणून शिल्लक?
रसा राहील थोडा थोडा, निम्मा तरी राहील.
रसा पण प्यायचा, <laughs> रसा पण प्यायचा
बघ पिते ती पिते ती बघ. ते रानात असं असतं.
रसा पण पितात काय?
मग.
पार्टी कशी
पार्टी कशी असते एक नंबर, त्याला तर म्हणतात ना
चाकू.
असं घरी खाण्यात आणि असं रानात खाण्यात मित्रांनो इतका फरक, जमीन आसमानचा फरक माहिती आहे का? रानातलं कसं एकदम वातावरण ओके असतं या.
फुकू फुकू जार झाली या. त्यांना काय फुका येतोय फुकून फुकून पार.
त्या साईडला बघा सूर्य पण मावळायला लागलाय, तुम्हाला दिसतंय का नाही काय सांगू शकत नाही, पण ह्या साईडला बघा सूर्य पण मावळायला लागलाय. शिजलं का नाही? शिजलं ना
चला चला हा जर पडायला लागलो काय करायचं?
लगेच?
अरे मग गरम गरम कशाला, मग का गार होऊ द्यायचंय? पोळत पोळतच खाल्लं पाहिजे.
एकदा व्हिडिओ झालं का नाही,
चटका तोंडाला चटका लागूस तर खायचं तुम्ही.
एकदा व्हिडिओ झालं का नाही तिकडे अंधार पडू नाहीतर निमी राहतो.
मग काय.
भाकरीचं भात भात बनवला आपल्या रेशनच्या तांदळाचा आहे.
तर मित्रांनो बघा फायनली
इकडं भाकरी हे त्या भाजी तर एक नंबर झाली.
घेतलंय बरं का वाढून बिडून.
अक्षय तू एकदा खाऊन बघ, एकच घास.
हा मग खायचं हो का.
प्या प्या प्या.
प्रज्ञाला उपास असल्यामुळे तसला मार्गशीर्ष पनीर
पनीर
माझ्या हाताला चव आहे का नाही?
आणलंय. हा इकडं आम्हाला बघा बोटक्या बघू शकता.
सुगरण आहे,
ते बघा आमच्या
मग
झोपून खाते का झोपून?
बाळाला
सुगरण आहे, सुगरण.
आणि कांदे
तर मित्रांनो बघतो खाऊन कसं लागतंय कसं नाही तुम्हाला सांगतोच.
हे आम
चला चपाती दिली तर लय भारी होईल का.
दर आहे तुमच्या
पिऊ रसाच होय,
त्या रसाच
रिया मांडी घालून खा की.
ए, रसात प्यायचा असतोय.
रसाच पितो. हा
हम्म, तसं खा.
जसं कसं बघ पिऊन कसं
रसा प्यायचा आणि बाथरूम मध्ये जाऊन बसायचं.
अरे अगं जेवू दे जेवताना तरी
मग काय रसा प्यायचा.
वहिनी रसा प्या.
रसा कसा झाला बघितलं का?
एवढं तिखट बी नाही झालं, मिडियम झालंय. तुम्हाला वाटत असेल तिखट झालं, थोडस मीठच फक्त कमी आहे, पण मीच
एक नंबर असं झालं मित्रांनो बेत. हम्म
नीट घ्या तुम्ही.
टाकलंय का?
माझा पण एक नंबर झाला बेत पनीरचा.
तिखट आहे, तिखट आहे दाद्या, ती खा, ही तिखट आहे.
हे खा नाही तर मी तिकडे खा
तर मित्रांनो चला जेवण करतो आणि जेवण झाल्यावर तुम्हाला आता डायरेक्ट भेटतो. काय ना रे हा
तिखट लागतंय का? नाही लागत ना?
नाही बाई
मग खा. मटण द्यायचं का? मटण आवडतं का?
कधी न खाणारे तिखट आज खायला लागले या. मग अगं दररोजच पार्टी करायला पाहिजे आता. हा
ह्याच्यापुरतं सांगायचं तुम्हाला काय करायचंय पार्टी करायला पाहिजे.
हम्म आपण घरी नाही ना खात ते. तर बघा इकडे दणका चालू आहे. खा,
डाळ हाताने खाते घ्या.
घेऊ का लिंबू?
कधी न खाणार आहे तिखट.
हा
लय तिखट लागलंय म्हणलं. इकडे एवढूशी आहे पोरगी, ऊस नाही ऊस नाही तुम्ही
हा बिर्याणी नाही ना आपला.
त्यामुळे तिखट लागलंय काय.
हा
आणि तिखट भाजी करायला लावली की
बिर्याणी होत
तिकडे गेला असतं ना, तिकडे गेला असतं ना तर ह्याच्यापेक्षा जास्त.
हा
तिकडलं बिर्याणी नाही ना घेऊ दिला.
नाही काय काय माणसांना नाही सण होत हा तिखट.
हा
तर नशीब मुताय जाऊन दिलं नाही, मग तर काय खरंच नव्हतं, बहुगुल्यानं वरपलं असतं.
नाही तर आला.
असू दे, काय सांभाळून आता सोडलेच म्हटल्यावर होय.
मग काय.
आणि जेव्हा बी दारू पिन ना अक्षय, तू समोर आहे बघ, जेव्हा पण पिन ना मी हाय असा यांचा हिडीओ काढून टाकणार.
हा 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 चालते चालते. नाही आता सोडून दिली त्यांनी दारू बिरू, नाही काय पिणार ते.
बघूया आता कळेल की.
कळत कळत
हम्म नाही दारू बिरू नाही.
तू इथेच मी इथेच, कोण कुठं नाही चाललं.
मग.
आजचं नाही सांगत
मग
हा.
मी, उद्या परवा
शेवटच्या वर काय म्हणते, शेवटच्या वर्षी तरी पिऊन द्यायचं, मग परत प्यायलाच नको.
कुठे सहा डिसेंबर.
आता ह्या.